हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका व्लॉगमध्ये. आज आहे rakshabandhan. अजून आमचं rakshabandhan चं सेलिब्रेशन जे काही व्हायचं आहे, rakshabandhan सण हा साजरा करायचा आहे. तत्पूर्वी आधी स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेऊया आणि आज छान व्लॉग करूया असं मनात आहे. बघूया कितीपत सक्सेसफुल होतं आहे सगळं ते. तर आत्ता वाजलेत संध्याकाळचे साधारण 6:30 6:45 झालेत. मी आत्ता चालली आहे वरती कपडे वाळत टाकायला, कारण आज मशीन उशिरा लावलं होतं, त्यामुळे कपडे वाळत टाकायचे राहिलेत. विराखाली आत्याबरोबर तिच्या गेलेली आहे, ती पर्यंत कपडे वाळत टाकून येऊन बाकीचा स्वयंपाक करूया. तोपर्यंत आमचे बंधुराज कधी येतात ते कळेलच. तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा.
तर पाऊस नव्हता, त्याच्यामुळे असं छान वातावरण झालं होतं, निरभ्र असं आकाश होतं, मस्त वाटत होतं वरती जरा टेरेसवरती, म्हणून 2 मिनटं तिथं उभी राहिले आणि मग कपडे वाळत टाकायला सुरुवात केली.
तर टेरेसवर आली आहे मी, छान असा वारा सुटला आहे. आज सकाळी पाऊस होता आमच्याकडे, पण आता दिवसभर पाऊस नसल्यामुळे ना असं आकाश छान असं मोकळं मोकळं निरभ्र असं छान झालेलं आहे. तुमच्याकडे पाऊस पडून गेला का ते सांगा.
तर पहिल्यांदा आधी सगळे वाळलेले कपडे काढून घेतले आणि मग बाकीचे कपडे वाळत टाकण्यासाठी जागा करून घेतली. आपल्याला कामं काही चुकत नाहीत ना. कपडे वाळत टाकून खाली आले आणि एकीकडे कणसं सोलायला घेतली होती, कणीस होतं ते, आणि एकीकडे बटाटा उकडून ठेवला होता. तर चहा विक्रांत आला होता, त्याला चहा करून दिला. तर आज करणार होते कॉर्नचे पराठे, कॉर्न बटाटा मिक्स असं पराठे करायचं डोक्यात होतं. तर इकडे आधी सगळं कॉर्न किसून जे बारीक चिरून घेतला होता, त्याच्यामध्ये तिखट, मीठ, कोथिंबीर, मिरची, तुम्हाला हवे असेल तर धणे जिऱ्याची पूड, असे जरा बेसिक जे काही आपले मसाले आहेत ते सगळे त्याच्यामध्ये घातले. हळद, हिंग असं सगळं घालून जरा चांगलं ते मिक्स करून घेतलं आणि मग त्याच्यानंतर ना त्याचे पराठे केले. हे आधी receipe जराशी बघून घेतली होती यूट्यूबवर, तशीच आहे सेम म्हटल्यावर लगेच करायला सुरुवात केली, कारण माझ्याकडे दोन्ही उपलब्ध होतं, कणीस उकडलं होतं आणि बटाटासुद्धा मी पराठ्यांसाठीच उकडला होता. तर असं सगळं छान मिक्स करून घेतलं. ते मिक्सरला कणसं लावली तर खूपच जरा पातळ व्हायची शक्यता असते, पण म्हणजे मऊ मऊ एकदम व्हायची शक्यता असते, त्यामुळे मी त्या बारक्या चॉपरला काढून घेतलं होतं. आणि इकडे पीठ मळून ठेवून गेले होते, जरासं जरा घट्ट झालं होतं. तुम्ही पराठ्यांसाठी पीठ कसं मळता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत लाटणं पडलं तर लाटणं ते घेऊन आले आणि एक एक पराठा इथे लाटायला सुरुवात केला. पहिल्यांदा असा गोल लाटून घेतला आणि मग त्याच्यामध्ये ते स्टफिंग जे काही सारण आहे ते असं भरलं होतं आणि ते मग पराठा आपण पुरणपोळी कशी करतो तशी त्या पद्धतीने इकडे पराठा लाटायला सुरुवात केली होती. हे असं ठेवण्यापेक्षा ना मला हातातल्या हातात तो उंडा करून ना त्याच्यात भरायला ते सोपं वाटलं. पराठा तुम्ही जाड लाटता की पातळ लाटता, तो कसा लाटायचा ह्याचा जरासा मी अजून अभ्यास करते, कारण माझे पराठे फुगत नाही आहेत आणि पोळ्यासुद्धा यावेळेला फुगल्या नव्हत्या, त्यामुळं जरासं अभ्यास करूनच करणार आहे आता. तर इकडे पराठे असे छान करून घेतले आणि मग मेन कार्यक्रम तो म्हणजे rakshabandhan चा.
तर आधी पहिल्यांदा वीरा राखी बांधत होती ते काव्यांशला, तिला मजा वाटत होती, सगळं बघत होती ती सारखी बाबांना आजोबांना तिच्या राख्या बांधलेल्या, काकाला खाली राखी बांधलेली, हे सगळं बघत होती. त्यामुळे जरा म्हणजे मजा वाटत होती, इंटरेस्ट घेऊन करत होती. तिला शिकवत होते कसं कसं करायचं ते. तर काव्यांशसुद्धा इथे ना टिकली लावत होता, त्याने स्वतःला लावून घेतली आणि मग औक्षण केलं काव्यांशचं, वीराचा हात धरून असं छान औक्षण करून घेतलं आणि राखी बांधायला सांगितली होती. राखी बांधण्यापेक्षा ना या दोघांचं लक्ष कशावर होतं तर वाटीत ठेवलेली साखर जी काही आहे ती खायला या दोघांचं लक्ष होतं. शौर्यसुद्धा इकडे आला होता. काय कारणामुळे आकाशदादा आला नव्हता, त्यामुळे जरासं म्हणजे नंतर करणार आहे त्याचं आम्ही rakshabandhan. पण इकडे वीराचं आधी rakshabandhan आवरून घेऊया असं म्हटलं, कारण ती सारखी खाली पळत होती, मजा येत होती तिला. नवीन नवीन ड्रेस घातला होता. राखी बांधल्यानंतर तिला जी काही बाहुली दिली ती बघून तर अजूनच खुश झाली होती ती. मजा वाटत होती ना, लहान लहान असताना अशीच मजा येते ना आपल्याला. तुमच्या रक्षाबंधनाच्या आठवणी काय काय आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा मग अशीच हात घालती.
आणि तुम्हीसुद्धा रक्षाबंधनाला म्हणजे काय केलं होतं गोड, त्याचबरोबर इकडे तुम्हाला गिफ्ट्स मिळाले का?
किती धर शौर्य दादाला
आपण म्हणतो ना गिफ्ट्स आपल्याला नको असतात, पण बाकीचं म्हणजे एक राखी बांधणं हेच खरंच खूप महत्त्वाचं आहे असं आपण म्हणतो.
अशी लाव लाव शौर्य दादाला.
तशा पद्धतीनं तसं चालू होतं. इकडे आता शौर्यालासुद्धा राखी बांधत होती. शौर्याची रिॲक्शन्स बघा कशी कशी येते ती, डोळे बिळे असे वेगवेगळे करत होता, मजा येत होती त्याला बघून ना मला कपिल दादाची आठवण आली. तो सुद्धा असं ओवाळताना औक्षण करताना डोळे वेगवेगळे करतो, त्यामुळे ती आठवण आली मला लहानपणीची की आम्ही दादाला ओवाळायचो, राखी बांधायचो त्यावेळेला तो पण तसंच करायचा.
दादाला साखर दे शौर्य दादाला.
तर इकडे वीराच्या वतीनं मीच त्या दोघांना राखी बांधली आणि मग वीराला हातात आरती धरून ना औक्षण करायला दिलं होतं.
ही घट्ट धर तू खाली ठेवली.
बाहुली दिली काव्यांशने वीराला, तर ती बघा कशी घेऊन मुरकत होती. आणि तिचं आम्ही नाव ठेवलं आहे धन्नो नाव ठेवलं
ए चंगू मंगो
इकडे बघ.
आहे सध्या तरी. तुम्हाला काय नवीन नाव सुचलं तर सांगा.
झालं आता.
वीराचं rakshabandhan आवरल्यानंतर इकडे आता आमचं rakshabandhan. तर प्रमोद दादा आधी म्हणतो मी जरा जरा चष्मा वगैरे पुसून घेतो, छान दिसतो वगैरे चाललेलं होतं.
लाव की दिसायलंय.
आणि आता उदयदादाला उठवलं आणि मध्ये बसवलं. या तिघांची ना कायम नोकझोक सुरूच असते अशी.
अगं दिसतंय की तिथनं सुद्धा आता त्यात काय आहे तुझं आता सेट करायचं हो असं काय करणार बाबा?
उदयदादाची चेष्टा करायची आणि मजा मजा करत असतो आम्ही अशी. आकाशदादा आणि मंदारदादा पण आले असते तर मजा झाली असती.
मीच काय अरे इथं बस म्हणतो ते एकटाच असे.
मंदारदादा नंतर आला होता, पण आकाशदादाचं rakshabandhan कालचं चुकलं, आज करून घेऊ आम्ही ते.
मोज आहे. बाबा काठी मुळात नाही.
तर पहिल्यांदा तिघांना आधी ओवाळून घेतलं, औक्षण करून घेतलं तिघांचंसुद्धा आणि मग तिघांना राखी बांधली.
ए, ए, काठी घे.
तर इथे वीरा पण आता आली मी काय करते ते बघायला. आणि विशेष म्हणजे वाटीतली साखर खायला ती आलेली आहे, ह्यांना द्यायच्याऐवजी ना हीच खाती इकडे साखर. तर असं छान अशी राखी बांधून घेतली. आणि प्रमोददादाने काय केलं, कॅडबरी माझ्या हातात द्यायची ती सोडून ना वीराच्याच हातात दिली. आणि ते माझं आणि वीराचं त्याच्यावरनं जरा भांडण सुरू होतं की ही कॅडबरी माझी आहे, तुझं आत्ता संपलेलं आहे, तुला गिफ्ट मिळालं आहे तर तुला आमचा कॅडबरी माझी आहे, मला दे, असं चालू होतं.
ते तुला देऊ का
पण ती ऐकते कसली, ती आरतीतनं ते तबकातनं ना इकडे काढून घेत होती.
बरं, मी बसू काय उठू इथनं?
आणि आता उदयदादाचा व्हिडिओ करत असताना उदयदादा कसा म्हणतो आमचा, माझं पोट जरासं आत घेतो थांब, अशी चेष्टा मस्करी चालू होती. तुम्ही पण तुमच्या भावा बहिणींबरोबर अशी चेष्टा मस्करी करता का ते सांगा. तर काल एक रील पण बघितलं होतं, तुम्ही पण बघितलं असेल असं वाटतं की वहिनी म्हणजे भावाची बायको म्हणजे वहिनी जेव्हा आपल्या भावाला म्हणजे ओरडायला जाते तिच्या नवऱ्याला, तेव्हा ती बहीण कशी म्हणते, माझ्या भावाला बोलायचा हक्क माझाच आहे असं म्हणून ना ओरडत असते.
नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा. उठ की आता मग काय काम झालं की तुझं? मी मग कॅमेरा तुझ्याकडे हे करतो.
तसं तुम्ही पण कधी करता का? भावाला दुसरं कोणी
नाही दिसत.
नाही दिसणार, आवाज येतोय की
ओरडलं तर तुम्हाला चालत नाही आणि तू स्वतः मात्र दे
नाही.
अरे म्हणजे आवाज
धुमाकूळ घालता ओरडताना. तर तसं असेल तर सांगा. तिकडे उदयदादाने ना हळूच वीराची कॅडबरी काढून पण घेतली. आणि इकडे मला ओवाळणी मिळाली त्यामुळे मी खुश खुश होते असणारच.
चॉकलेट कुठं आहे?
तिथं मंदारदादासुद्धा आला होता, त्यालासुद्धा इकडे औक्षण करून घेतलं, राखी बांधून घेतली. त्याने बाकीच्या राख्या आणल्या होत्या त्यासुद्धा त्याला राखी बांधली. अशा पद्धतीनं छान असा rakshabandhan चा कार्यक्रम जो काही होता तो आमचा सेलिब्रेशन करून झालं होतं. त्याच्यानंतर इकडे पिंकीताईसुद्धा होती, तिनेसुद्धा इकडे विक्रांतला राखी बांधली. ते शूट घेतलं नव्हतं मी पण, कारण मी वीराबरोबर काहीतरी करत होते आणि ह्या सगळ्या गोंधळात ना मी इकडे राखी बांधते. तर वीराबाईंनी आमच्या तिकडे ना छान असं रांगोळी बाहेर सगळी सांडून ठेवली होती, त्यामुळे तिला इकडे ती पुसायला लावली. असं सगळं चालू होतं. थोडेफार फोटोज वगैरे काढले होते. मजा आली. काल जरा संध्याकाळी उशिरा साजरा केलं rakshabandhan, पण शांततेत आणि म्हणजे असं छान असं साजरं केलं. जेवण काय आधी मी स्वयंपाक आधीच करून घेतला होता, पण इकडे काय झालं, विक्रांतला जिरा राईस खायची इच्छा झाली होती म्हणून त्यानं ना इकडे जिरा राईस जवळाला घेतला होता. मस्तपैकी कांदा वगैरे घालून तुपात जिरा राईसची फोडणी दिली होती. तो कधी कधी करत असतो, त्यामुळे मलासुद्धा आवडतो त्याने केलेला जिरा राईस. तर अशा पद्धतीनं जेवण वगैरे आवरलं, बाकीची आवरावरी झाली होती. दिवसभर कधी करायचं rakshabandhan हा विचार करत करत शेवटी एकदा संध्याकाळी फोन करून सगळ्यांना हलवलं. तर हा व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.